आता आपल्या क्लासमध्ये आपण वाज आणि वर ही शिकणार आहात. पहा, वर हा जरा प्रोनाऊन्सिएशन लक्षात ठेवा तुम्ही. हा जो ना हा WERE, हा वाज आहे, वाज आणि वर एकच आहे का? वाज आणि वर एकच आहे. हा वर लक्षात ठेवा, वाज आणि वर. वाज म्हणजे होता, वर म्हणजे होतास, एवढाच फरक आहे. आता कुठे कुठे वापरायचा आहे बघा, आपले helping verb मध्येच येतात हे. I was म्हणजे मी होतो, I was म्हणजे मी होतो. You were म्हणजे तू होतास. He was, she was, it was आणि कोणाचं नाव असेल तरी वाज घ्यायचं, म्हणजे तो होता, ती होती, ते होता म्हणायसाठी. बघा, म्हणजे आता हा प्रश्न आहे, आपण मग सांगतो थोड्या वेळ. आता बघा, I was म्हणजे मी होतो. आता आपण बोलण्यासाठी याचा यूज कसा करायचा बघा. मी होतो म्हणायचं आहे, मी कुठे होतो? सिनेमा हॉलमध्ये होतो. कोणी मला तू कुठे होता बाबा? मी सिनेमा, I was होता का तू सिनेमा हॉलमध्ये? होतो, I was. किती सोपं झालं. ड्रॉइंग रूम मध्ये तू होता का? I was, मी होतो. म्हणजे मी होतो म्हणायसाठी तुम्हाला हा वाजचा यूज होणार आहे. पण यू जर असेल, हा यू साठी हा वर वापरायचा, WERE वर. फक्त तेवढंच, फक्त इथं डिफरन्स आहे. You were म्हणायचं, तू होतास, तू होता एवढं म्हणायसाठी. म्हणजे एखाद्या ठिकाणी उपस्थिती दर्शवित आहे तेव्हा हे वाज आणि वरचा यूज केला जातो. आता एखाद्याला प्रश्न करायचा आहे, वाज आहे म्हणजे मी होतो का? म्हणजे आपण नाही का एखादी काही भांडण वगैरे झालं आपण तर मी होतो का असं म्हणतो ना, वाज आहे मी होतो का? का नावाचा प्रश्न, का नुसता काय झाला, वाज इकडे गेला. बघा, I was म्हणजे मी होतो, पण आपल्याला का नावाचा प्रश्न कशी का नाही म्हणतो, तर वाज आहे म्हटलं तर मी होतो का? वर you म्हणले तू होता का, असं झालंय. म्हणजे I was म्हणजे मी होतो, पण प्रश्न करायचा असला तर वाज अगोदर वापरायचा आहे, मी होतो का असं म्हणायचा. का का कसा आलाय, हा कुठून आहे, हा काय वाज अगोदर आल्यामुळे का आलाय, प्रश्न प्रश्न आहे, प्रश्नाचे वाक्य आहे. You were, were you म्हणजे तू होता का, म्हणजे काल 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 एखाद्याला विचारायचं आहे, पास्टमध्ये गेले, तू काल शाळेत होता का? वर you होता का आला ना, were you in the college, कॉलेजमध्ये होता का, were you in the college. पुढचं वाक्य तुम्हाला फक्त टाकावं लागणार आहे जे आहे ते. तसंच तुम्हाला ही, शी, इट आणि कोणाचं नाव वाज वापरायचा आहे. He was, तो होता बाबा, तो इथं उपस्थित होता बा, he was तो होता. मग आपल्याला माझा तो होता का, वाज अगोदर वापरा. हा वाज अगोदर वापरला तुम्ही इकडे, म्हणजे असं कराल तुम्ही, वाज हीचा काय अर्थ होईल? तो होता का? ही आहे म्हणून वाज वापरला. पण शी मध्ये वाजच वापरता, कोणाचं नाव वाज, म्हणजे याच्यामध्ये फक्त लक्षात ठेवायचं यूच्या ठिकाणी वर वापरायचं, बाकी सगळ्या ठिकाणी तुम्हाला वाज वापरायचा. हे एक पास्ट टेन्समध्ये दिलेलं वाक्य आहे सगळं. म्हणजे एखाद्या गोष्ट होता का असं म्हणायचं असलं तुम्ही हे वापरायचं. तर याचा यूज जसं आपण helping verb शिकवतो, आपल्याला जे काही मोजके शब्द आपल्याला पाठ आहेत त्याच्या भरोश्यावर आपण English speaking करत आहोत. आता हे helping verb आहे, हे जर याची प्रॅक्टिस तुम्ही रोज एक दिवस एक एक दिवस घ्यायचं. जसं मागच्या याच्यात आपण बघितलं, हॅव बघितलं, हॅड बघितलं, एम is R बघितलं, असं इथं आता वाज बघत आहोत. हा वाज जर तुम्ही या तऱ्हेनं पाठ करून टाकला आपलं रोज एक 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 एक, तुम्हाला जेवढे helping verb आहे असं म्हणजे एका महिन्याच्या आत तुम्हाला सारे helping verb पाठ होतील, कुठे लिहायची गरज नाही पडत. फक्त तुम्ही तोंडी तोंडी अभ्यास करायचा. लहान मुलं, आपण लहान मुलं काही शिकवताना लिहून तर काही देत नाही ना, त्याला काही लिहिता येत नाही, वाचता येत नाही. असंच आपण मला काही लिहिता येत नाही, वाचता येत नाही बा, पण मला इंग्रजी बोलता आलं पाहिजे, कारण आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आता प्रवेश करायचा आहे, पास करायचा आहे, क्रायटेरिया पूर्ण करायचा आहे. थोडंफार तर इंग्रजी आलंच पाहिजे, कोणी विचारलं तर प्रश्नाचे उत्तर देताच आली पाहिजे ना. त्यासाठी हे helping verb आहेत. हेल्पिंग वर्बच्या सहाय्याने जवळपास अर्ध्यापेक्षा अधिक इंग्रजी बोलता येते तुम्हाला, अर्ध्यापेक्षा अधिक तुम्ही निबंध लिहू शकणार आहात. म्हणजे 50%चा क्रायटेरिया परफेक्ट पूर्ण करता येते आपल्याला. म्हणजे helping वर्बच्या सहाय्याने कुठल्या शब्दाची शब्द पाठ करायची गरज नाही पडत. भला कोणाला वाटत नाही लो लेवलचं इंग्रजी, हे लो लेवलची इंग्रजी नाही आहे, हे परफेक्ट इंग्रजी आहे, कारण असंच बोललं जाते. याच्यापेक्षा शब्द वापरून देखील बोलतात लोक, पण आपण हे ग्रॅमॅटिकली 100% आहे. असं नाही इथे ग्रामरच आहे, हे सगळं ग्रामर आहे, पण आपण ग्रामर आहे असं म्हणून घेतलं तर कठीण वाटेल, आपण ग्रामरचा यूज नाही करता होता. आता बघा आजच्या कार्यक्रमात तुम्हाला काय समजलं? वाज आणि वर याचा काय, I was म्हणजे मी होतो, हा वाज अगोदर वापरला तुम्ही तर मी होतो का हा प्रश्न तयार होतो. You were म्हणजे तू होतास, वर you म्हटलं तर तू होतास का. He was म्हणजे तो होता, शी वाज म्हणजे ती होती, it was म्हणजे तो होता, म्हणजे आपण निर्जीव वस्तूसाठी. आणि अगोदर वाज केलं तर काय होईल, प्रश्न तयार होईल. म्हणजे आता बघ मला प्रश्न करता, हा पेन होता का, पेन आहे ना, तर मी काय करेल, निर्जीव वस्तू आहे याला मी it म्हणेल, पण मग काय वाज अगोदर वापरेल, वाज it, was it हे खूप महत्वाचं आहे. कधी कधी काय परीक्षेमध्ये ग्रामर असंच विचारतात, मग आपण इट विसरून जातो. आता वाज it pen असं आहे, हा वाक्य बरोबर आहे, मग आपण काय करतो थोडासा कन्फ्युज होतो, इट कसं म्हणायचं, पेन त्याला वाज पेन चुकून जाईल ना, करता पाहिजे ना, याचा करता कोण इट आहे, म्हणजे आपण काय हा इट जो वापरला, it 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 was तो होता. आता मला काय करायचं, याचा प्रश्न करायचा आहे, तर काय करू मी, वाज it pen, प्रश्नचिन्ह. आता मला काय म्हणा, हा पेन होता का? हा पेन. Was it pen? झाला प्रश्न तयार. पेन, मग बाबा हा पेनच तर आहे ना. Yes, yes, it was pen. हा पेनच होता. इतकं सोपं आहे बघा. फक्त काही दिवस आपल्याला सराव करावा लागतो. बघा, इंग्रजी असं सोपं सोपं होत चाललंय. म्हणजे आपण जर प्रयत्न केला तर आपलं इंग्रजी पटपट आणि सोपं सोपं होत जाईल. फक्त थोडं थोडं 10-10 मिनिटं, 15-15 मिनिटं, जसं आमचा यूट्यूब 10 किंवा 15 मिनिटाचं असेल तेव्हा तुम्ही जर मन लावून बघितलं तुम्हाला एका महिन्याच्यात हे इंग्लिश येणार आहे. नुसतं इंग्रजीच येणार नाही आहेत, तर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेचं कुठली एक्झाम क्रॅक करू शकणार आहात. कारण कुठल्याही परीक्षेला जो क्रायटेरिया असतो तो 50 मार्काचा असतो, म्हणजे आपण 50% मार्क सहज मारू शकणार आहात. त्यासोबत इंग्लिश आपल्याला बोलता येईल. आपल्याला इंग्रजी बोलता येणे म्हणजे आपला कॉन्फिडन्स वाढणे आहे. आता असेच नवीन नवीन प्रकार म्हणजे पुढे पुन्हाच जातील, त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल, म्हणजे पुढे आमचं जे काही आम्ही टाकू या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल.